हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. आज कॅमेऱ्यामध्ये काय झालेलं आहे काही कळत नाही आहे, कॅमेरा सगळा ब्लरच दिसत आहे, त्यामुळे एवढं काही व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे मी आज रेसिपी वगैरे पण जास्तीच्या काढलेल्या नाही आहेत. आणि हा जो ड्रेस आहे तो प्रतीक्षाचा ड्रेस आहे. दीपावलीसाठी मी तिला हा ड्रेस घेतलेला होता. उंचीला खूप भरपूर लांब आहे आणि याचं फॅब्रिक पण खूप छान आहे, कलर पण खूप छान आहे, पण आज कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही आहे.
हा ड्रेस प्रतीक्षाला घेतला होता आणि तिने काय केलं, माझ्यावर घेतलेला आणि ती खिशाला घालून केस दिसतात फॅब्रिक खूप छान आहे.
काय होतंय माहिती आहे का, प्रत्येक ड्रेस आणला ना ती माझ्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या अडचणी म्हणायला काहीच हरकत नाही. मोबाईल तर पहिलाच माझा खराब झालेला आहे, त्यामध्येही म्हटलं जाऊ द्या, जसे असेल तसं आपण हे करूया, नको गॅप सारखा सारखा पडायला म्हणून चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये हे आज जास्तच ब्लर दिसत आहे.
काय काय हो नाश्त्याला?
मटकी सँडविच.
कसं झालं?
एक नंबर, एकच नंबर.
आज तुम्हाला सँडविचची रेसिपी मी टाकणार होते, पण ह्या कॅमेऱ्याच्या क्वालिटीमुळेच मी टाकलेलं नाही आहे, कारण कॅमेरा मी व्यवस्थित पुसून वगैरे पण बघितला, पण त्यानं काही हे जमलेलं नाही आहे.
बघ चिटकून बसले. करपतेन तरी.
असो, काय झालेलं आहे मलाच काही कळालं नाही आहे, त्यासाठी मी रेसिपी वगैरे कुठलीही काढलेली नाही आहे. आज नाश्त्याला आणि टिफिनलासुद्धा आपण रेसिपी ही आपण करू शकतो आणि सगळेजण करतात. आजकाल मुलांना वेगवेगळं डब्यासाठी देतात. तर ही
काही नाही टाकलं.
मस्त केली आहे रेसिपी बघा. हिने टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट, जिरे, मोहरी, हळद, मीठ आणि मिरच्या खुडून टाकलेल्या आहेत. मस्त अशी भेंडी झालेली आहे. एका वाटीत काढू फोटो.
भाजीपाल्यामध्ये ह्यांनी आणल्या होत्या मिरच्या, तर मिरच्या काय केलेल्या आहेत मी धुवून घेतलेल्या आहेत. ह्या दिवसामध्ये जो पण भाजीपाला आहे तो कोरडा राहत नाही, पाण्या पावसानं म्हणजे पावसाने आणि खूप भिजलेला असतो आणि भिजलेला असल्यामुळे आपण तसाच ठेवला तर थोडाफार भिजलेला थोडाफार सडलेला वगैरे जर एकत्र असेल तर तो सगळाच खराब होऊन जातो. त्यासाठी धुवून सुकवून व्यवस्थित ठेवला तरच व्यवस्थित राहतो. बाकीच्याही काही वस्तू आहेत, भेंडी वगैरे तीसुद्धा मी धुवून ठेवलेली आहे, पण फक्त तुम्हाला मिरच्या ज्या आहेत त्याच धुताना दाखवलेल्या आहेत. असो, इथे मी कॅरेटमध्ये ठेवल्यात, कॅरेटमध्ये पण पटकन कोरड्या नाही झालेल्या, तर ह्या आपल्याला एका सुती फडक्यामध्ये व्यवस्थित पुसून कोरड्या झाल्याच्या नंतरच व्यवस्थित ठेवून द्यायच्या, नसता खराब होऊन जातात लगेच.
चला आता मुलांच्या शाळा पण सुरू होणार आहेत, त्याचबरोबर घरातली पण थोडीशी साफसफाई म्हणजे बऱ्यापैकी आपली संपत आलेली आहे, संपलेलीच आहे म्हणायला काहीच हरकत नाही. तर म्हटलं आता आपल्याला पण जॉबला जायचं, पाऊस पण चालू होणार, त्यातमध्ये मुलांची पण शाळा चालू होणार, मग राहतं मागं आपलं काय ते दळण भरडण वगैरे जे पण आहे ना ते राहतं आणि त्याला करायला भरपूर वेळ जातो. तर त्याच्यासाठी म्हटलं चला जेवढं होईल तेवढं आपण करूया, जसा वेळ भेटेल तसं. तर इथं मी थोडंसं दळण मी करून घेतलेलं आहे. आणि हे जी गहू आहेत ते गावाकडचे आहेत, इथं घेतलेले नाही आहेत. इथं घेतलेल्या गव्हामध्ये एवढे पण खडे वगैरे नसतात आणि ह्याच्यात पण खडे वगैरे भरपूर नाही येतं, पण थोड्याशा गव्हा मशीनने गहू काढलेला आहे, घरचा शेतातला गहू आहे, तर त्यासाठी याच्यामध्ये थोड्याशा ठुश्या आलेल्या आहेत बघा. तर त्या थोड्या वेगळ्या व्हायला प्रॉब्लेम येतो, म्हणजे पटकन होत नाहीत वेगळ्या. तर त्यासाठी एक 10 किलो गहू निसायलासुद्धा 1-1.5 तास सहज जातो. आणि माझं तर कसं असतं, दळण करत करत काहीतरी मोबाईलवर लावून देते आणि नंतर दळण करायला बसते. मला म्हणजे असं बैठं काम कुठलं पण घेतलं ना हातामध्ये, काहीतरी ऐकत करावं असं वाटतं, एकच काम हातात घेऊन नाही करावं असं वाटत. मग काही असो, देवाचं असो, सिरियल असो, काही असो, मी ते बघत बघत जास्त करून ऐकत करत असते, कारण बघत करायला बसलं ना तर खूप वेळ जातो आणि ते काम पटकन होत पण नाही. तर इथे दळण वगैरे करून झालेलं आहे. थोडासा आपला महिन्याची जी ग्रोसरीज आहे ती मी भरलेली आहे. त्यामध्ये थोडंसं म्हणजे आपण जास्तीचं काही नाही आहे, पण एक छोटी मोठी वस्तू आपण एखादी तरी नवी जुनी आणतो, तर तीच. बाकी सर्व आपल्याला रेग्युलर जे लागतं ते सर्वच जण आणतात आणि ते आपापल्या बजेटनुसारच असतं. तर त्यामध्ये शेअर करण्यासारखं काही असतं असं मला काही वाटत नाही आहे, कारण ते आपल्याला जेवढं लागतं तेवढं लागायचंच असतं. कारण आपण
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज मी काय केलेलं आहे, रोज तुम्हाला थोडी थोडी क्लिनिंग दाखवलेली आहे आणि आज थोडीशी राहिलेली ड्रायव्हरची सुद्धा केलेली आहे. जो आपला कॉर्नर ड्रायव्हर आहे तो एकदम जुना आहे, पण कसं आहे काम आपलं त्याच्यावर चालतं. तर असो, मुलांचे थोडेसे वह्या पुस्तकसुद्धा त्याच्यामध्ये बसतात आणि थोडंसं एक्स्ट्राचं सामानसुद्धा त्याच्यामध्ये बसतं आपलं. आणि राहिले होते एक दोन रजाई वगैरे मी धुवून घेतलेल्या होत्या आणि एक दोन गोधडे वगैरे मी आज धुवून घेतलेले आहेत, तसेच धुवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर गेलेली आहे मी किराणा आणायला. तर मंथली सामानामध्ये काही नाही, आपलं जे रेग्युलर ग्रोसरीज असते तीच आहे. एक्स्ट्राचं फक्त मी काय केलेलं आहे, आपलं एक 2-3 महिन्यापासून दूध बंद केलेलं आहे.
तसं गोकुळचं दूध आणतो आपण, पण मला एक दोन वेळेस मी करून पण बघितलं, त्यामध्ये मला काही एक्स्ट्राचं म्हणजे दही दही तर होतं, पण ताक तूप वगैरे काही झालं नाही माझ्याकडून. तर असं, आणि ते कसं रेग्युलर पण नव्हतं, कधी एका दिवस आणायची, कधी संपल्यावर आणायचं, तर कधी असेल ते 2 दिवस जायचं, कधी कधी डेली आणलं तरी पण कधी साई काढणं व्हायची, कधी नाही व्हायची, त्यामुळे ते मला काही झालं नाही. आणि 2-3 वेळेस मी करून ठेवलं ते पण व्यवस्थित निघालं नाही. त्यासाठी मी काय केलेलं आहे, आपल्याला पूजेला शिऱ्याला वगैरे कुठल्याही गोष्टीला तूप आजकाल लागतं, तर हे नवीनच आहे, मिल्की मिस्ट आहे, तर हे मी आणलेलं आहे. याचं दहीसुद्धा मी 1-2 वेळेस खाल्लेलं आहे, तर छान आहे दही. तर म्हटलं चला यूज करून बघूया कसं लागतंय ते. तर हे आणलेलं आहे, गाईचंच आहे, बघूया कसं निघतंय. तर
फोडू नको ना अजून.
फोडल्याच्या नंतर दाखवेल तुम्हाला, आत्ता थोडंसं आहे. तर आणि असे 2 फोल्डर आणलेले आहेत बघा. आपले डॉक्युमेंट जे आहेत ना ते कुठं पण पडतात, पण थोडे का होईना व्यवस्थित ह्याच्यामध्ये राहतात. तर हे आणलेले आहेत. आणि दरवेळेस रेग्युलरचं तेल, त्यामध्ये आपली नेहमी हे होतं, इकडं तिकडं सारखं होत राहतं, तर त्यासाठी हे वेगळं तेल मी आणलेलं आहे. आणि हे थोडं आपल्या रेग्युलर तेलापेक्षा स्वस्त पडतं आपल्याला. ह्याच्या भले रेट दिलेली आहे 220, पण हे 99लाच आहे आणि स्पेशल देवाच्या दिव्यासाठीच आहे. तर हे एक आणलेलं आहे बघा. नसतं मी 220ला ही बॉटल आणली नसती, 99ला आहे म्हणून आणलेली आहे. तुम्ही एखाद्या वेळेस आपण असं पण म्हणतो, आपण महागाईचं वापरतो आणि देवाला स्वस्ताचं का, पण थोडंसं बजेटमध्ये पण आपल्याला लागतं, तर त्यासाठी हे आणलेलं आहे. आणि ही टावेल प्रत्येक वेळेस आपल्या किराणामध्ये काही ना काही थोडंसं ॲड डीमार्टला गेलो की असतो. तर टावेली आता खराब झालेले आहेत दोन, अजून एक मुलांनी आणलेली आहे, ती त्यांना जास्त अंग जे आहे ना कोरडं होत नाही आहे, म्हणजे ती जास्त ड्रायपणा शोषून घेत नाही, तर त्यासाठी हे एकदम हलकी फुलकी आहे वाटते. तर अशी हे बघा इतक्या हातात बसायजोगी आहे, एकदम छोटी, म्हणजे धुतल्याच्या नंतर एकदम सुत्ती ह्याच्यासारखी होणार आहे ही. तर आता बघू यूज करून, कारण ही मी अशी पहिल्यांदाच आणलेली आहे. बाकी ते दरवेळेस आणते तो पॅटर्न ह्यावेळेस नाही आणलेला मी. आणि आयर्न आणलेली आहे ह्यावेळेस, ही बघा, ह्यावेळेस थोडी स्वस्तातली आणलेली आहे. गेल्या वेळेची माझी बजाजची होती आणि ह्यावेळेस जी आहे ती वुडनची आहे बघा. तर ही बसलेली आहे मला 450मध्ये. ही सगळ्याच आयर्नची जी कॉस्ट थोडी वेगवेगळी होती, पण वॉरंटी जी होती ती 2-2 वर्षाची होती. तर म्हटलं चला ह्यावेळेस ही वापरून बघूया, त्यासाठी मी ही आणलेली आहे. तर बघूया आता कशी निघते. तर वॉरंटी कार्ड दिलेलं आहे त्यांनी, तिथे चालू करून दिलेलं नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की चालू करून आम्ही इथं दिलेले आहेत, पण पाहिजे तेवढं म्हणजे प्रेस वगैरे करून बघितल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. आणि आम्ही इथं चालू करून देऊन पण वापस आलेले आहेत. तुम्ही 7 दिवसाच्या आत ह्याला वापरून काय प्रॉब्लेम आहे ते सांगून ह्याला तुम्ही रिटर्न करू शकता, म्हणून त्यांनी तिथे नाही चालू करून दिलेली. घरी आणून चालू करून बघितलेली आहे, पण नुसती चालू करून बघण्यात काही अर्थ नाही. 1-2 वेळेस ह्याला प्रेस केल्याशिवाय समजणार नाही. तर चला आजचं थोडंसं वेगळं ग्रोसरीजमधलं मटेरियल जे होतं ते एवढंच होतं. तर असो.